विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपास महाविकास आघाडीतील प्रमुख तीन घटक पक्षांची बैठक येत्या 7 ऑगस्ट रोजी मुंबईत होत आहे. या बैठकीच्या आधी जागा वाटपाच्या आढाव्यासाठी रविवारी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची मुंबईत बैठक पार पडली. या बैठकीत काँग्रेससाठी अनुकूल वातावरण असलेल्या विधानसभेच्या जागा आघाडीत मागून घेण्याबाबत प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती आहे. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधत येत्या 20 ऑगस्ट रोजी काँग्रेस नेते राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मुंबईत महाविकास आघाडीचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात विधानसभेच्या प्रचाराचा नारळ फोडला जाणार आहे. तयारीच्या दृष्टीनेही बैठकीत चर्चा झाली. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत हॉटेल लीला येथे झालेल्या या बैठकीला काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्राध्यापक वर्षा गायकवाड, नितीन राऊत, सतेज पाटील, नसीम खान आदींची उपस्थिती होती. या बैठकीत काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे या तीन पक्षांच्या महाविकास आघाडीत जागा वाटपाचे निकष कोणते असावेत, काँग्रेससाठी अनुकूल वातावरण असलेल्या विधानसभा मतदारसंघाचा अभ्यास करण्याबाबत तसेच कार्यकर्त्यांच्या भावना समजून मतदारसंघाची वर्गवारी करण्याबाबतही बैठकीत चर्चा झाली. ज्या जागावर वादाची शक्यता आहे तिथे जागा वाटपाच्या बैठकीत काय भूमिका घ्यायची, तसेच पक्षांतर्गत ज्या मतदारसंघात वाद आहे तिथे वाद मिटवण्यासाठी पावले उचलण्याबाबतही बैठकीत चर्चा झाल्याचे समजते. महायुती सरकारने राज्याचा स्वाभिमान विकला असून महाराष्ट्र वाचवणे हाच आघाडीचा संकल्प आहे. राज्यातील विविध मुद्दे घेऊन महायुती सरकारविरोधात आरोपपत्र बनवून ते प्रसिद्ध केले जाणार असल्याची माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली.